आणि अंबरनाथला आपल्या त्या ठिकाणी जो पहिला महाराष्ट्राचा कॅप्टन आपल्या आसनपोईचा जाधव याच्या स्मरणार्थ त्या ठिकाणच्या तरुणांनी कबड्डीच्या स्पर्धा भरवल्या होत्या. आणि आता सध्या विश्वचषक महिलांच्या Kabaddi स्पर्धांमध्ये आपण भारताने मिळवला, त्याच्यामध्ये ज्या तीन कन्या होत्या त्या तिघींचा सत्कार माझ्या हस्ते झाला आणि त्यातल्या दोन कन्या ह्या आपल्या रायगडमधल्या होत्या आणि एक पुण्याची होती आणि विशेषतः त्यातली एक कन्या ही महाडची होती. मी ज्या वेळेला त्यांच्याशी गप्पा मारत होतो त्यावेळेला त्या अतिशय भावूक होऊन मला या सगळ्या गोष्टी सांगत होत्या. मित्रांनो, हे सांगण्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की या महाड पोलादपूर तालुक्याने Kabaddi खऱ्या अर्थाने जोपासली, जतन केली आणि वाढवली. आणि आजही बदलत्या काळामध्ये आजच्या तरुणाला जर का कुठला वेळ असेल तर लहान मुलगा जरी रांगायला लागला तरी त्याला हातात बॅट लागते. आणि अशाही परिस्थितीमध्ये हा मैदानी खेळ टिकून ठेवण्याचं काम आपल्यासारख्या या श्रीराम क्रीडा मंडळापासून ते अनेक तरुणांनी या ठिकाणी जो काय राखून ठेवलाय. एकोणीसशे त्र्याऐंशी साली तुमचं या ठिकाणी हे मंडळ स्थापन झालं आणि आज तुम्ही सातत्य ठेवलेलं आहात, म्हणून मी तुमचं या ठिकाणी प्रथमतः त्रिवार अभिनंदन करतोय आणि निश्चितपणे तुमच्या या ठिकाणी या सर्व सहकाऱ्यांना कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरती मी देतो. मित्रांनो, वेळ.